रक्षाबंधन करायला आलोय अकलूजला.
अकलूजला.
वेळापूरच्या पुढे.
वेळापूरच्या मागे 7 किलोमीटर आलाय.
घालतो टोपी म्हणजे कसं.
परत कोण टोपी घातली नाही पाहिजे.
सत्कार चांगला झाला पाहिजे.
सत्कार मग मोठी टोपी होती, जरा डोकं मोठं झाले माझं.
बसा पाटाव.
कोण येते बघू. काय दिसतंय का रे?
दिसतंय दिसतंय.
भाऊला हे दिलं नाही की.
नाही ते काय नसतं, काय दिलं तर जमा झालं त्याला. तिथं ठेवलंय.
असं बस.
साईडला.
सांगा चालू बंद कधी कर काय.
सुपारी पण नेली बघा. हो, लय गरम व्हायला लागलं.
आणली का सुपारी तुम्ही?
होय, नाही काय फाईव्ह फाईव्ह कशाला मग यायचे सगळ्यात.
ए लका.
फाईव्ह अजिबात करू नको.
नाव घे ना.
नाही नाही, ती शिवलेलं माग करायचं. हा, मागं उलट झालं. नाही, उलट झालं. आता उलट झाली.
उलट झालं काय?
शिवलेलं माग करायचं.
मम्मी.
पण चाललो होतो, म्हणलं साड्याचं दुकान मांडलंय कशाला.
राम गेला भोईकडे का तुझा.
असू द्या, असू द्या. ए, येड्या वाकड्या बहिणीचं येड्या वाकडा नाव ओढून घ्या, मानून घ्या.
हा या.
म्हणून नाव वाकडा केला काय?
आडवा ओढ होय.
अयो दुखी ना.
तांदूळ सारखं काय?
मला वाटत भरलं.
मला वाट भरलाय.
असं चेष्टा करताय.
आता मग उभं लावा गाडवं. मळवट आता सवासणीचा कार्यक्रम चालू आहे. सवासणीचा कार्यक्रम चालू आहे, मळवट भरलाय.
बस की मग, बस की.
अरे माळ जेवायला आलाय.
अरे शिकायली बाय.
राखी दाखव कसले आहे पोरा.
चांदीचे.
चांदीची राखी आहे, यात हळद आणि यात कुंकू.
आता तू नीट बस की पोर आहे तुम्हाला तोंड काय लागते? काय वळवळ होते काय कळणार.
खुर्चीच वळवळ करत.
तेच की मग असं खुशी बघ, देवा देवा करत कशी तरी बसते.
चांदीची राखी आहे, एक नंबर विषय.
मागं टेकून बस की, सांगितले ना टेकून बस.
खा खा.
वळा वळा.
बाजारात पेढा जातो तुला खायला.
हा बस.
आयुष कर, आयुष कर.
नको म्हणते का ती.
कोणतरी दोन दात आले ते. हे काही आमचं दिलेलं उचलवा त्यांनी, हे चुकीचं आहे असलं. नाही नाही काय.
खूप भारी आहे, पिल्या मस्त छान आहे.
म्हणजे तुम्हाला द्यायला आणलंय हो.
हसं की खरं खरं
कोटिंगमध्ये काढतो ना.
बरोबर पिलं दादाचा.
पाय पड.
दोघांनी पाय पुढे गेले. पुढे गेले ते.
ती मोठ्या आहे त्या, तुम्ही बारका आहो, मी
मला वाटलं इथं बसणार पाय पुढे करायचं. अगं, मला वाटलं इथं बसणार पाय पुढे करायचं.
दोघं पुढं का दुसरं कोणतरी पुढे. ये की तरी पडावं लागेल.
चांगलं होतं.
<laughs>
दोघांच्या.
माझा मला आशीर्वाद द्या. बक्षीस आलं का आपलं?
आपलं होय.
बक्षीस कुठं बघा.
त्या घरी गेल्यावर.
बक्षीस नका देऊ, गिफ्ट द्या. बक्षीस नाही, गिफ्ट द्या.
बॅगेचं काढलं नाही. वा वा.
तर चालू सरळ मार्गी. साडी दुकानातली का असं पण एकत्रित आहे.
हा, बरोबर आहे.
एकत्रित उलटी उलटी
आई, कोण उजेड धरलाय रे?
छानपैकी साडी.
हा, तशी साडी बघा.
वाव.
गरीबाकडनं मोठ्या बहिणीला.
झंकी पंकी साडी.
जंकी पंकी साडी.
एकच नंबर आहे.
पण एकत्रित आहे.
तर आपला फोटो काढूया असा एक.
हा, फोटो काढ बाबा असा एक छान.
काय झालं तुला?
आता हे घालायचं.
छोट्या बायाची.
छोटी बहीण दोन नंबर.
दोन नंबरची बहीण.
मोठ्यातली दोन नंबर.
कसं असते माहिती आहे का, आम्ही एकामेकाला गिफ्ट देतो असं असते आमच्याकडे पद्धत आहे दोघांची. तिला द्यायचं, मी तिला द्यायचं असं.
ए रुपये, तिकडे जा, तिकडे तिकडे. ए रुपये, तिकडे. चल, झालंय काम, पुढं सरा.
दोघांचा नियम आहे जरा.
पुढे सरा, पुढे सर, पुढे सरकत राहा रांगेतून असं.
नियम पहिल्यापासून आपला, पहिल्यापासून नियम आपला आहे.
ते हे केलेलं असतं.
तरी तिथं उभा राहणार.
नाही ना?
तुला पण नाही
कॅन्सल कॅन्सल.
कॅन्सल. कॅन्सल.
तुला कॅन्सल गिफ्ट होय.
Cancel cancel.
हे ह्याला काय करते ते?
एक सोन्याची आहे.
कशानं तर जाळा.
ही आहे चांदी सोन्यातली अंगठी, चांदी सोन्यातली.
सगळं चांदी चांदी आता आहे. चांदी आता काय रे, ह्याकडे कार्यक्रम आपल्याकडे होय.
हा.
ते सोन्याला घातलेली राखी.
पुढच्या पुढच्या वर्षी सोन्याची राखी.
हा. शेजारच्या.
शेजारच्या सोन्याची. त्याला सांगितलंय पुढच्या वर्षी लागलेलं चांगलं. हा, दीदीला.
गॉगल मी.
आता आज त्यातच गेलाय.
पुढं नाही.
तुला काय सांगू आता, म्हणायचं नाही काय.
आज.
कुठे करून आकडो घे बरं. आकडो कर
फोटो दिसला तसलं म्हणलं मला याला ह्यामुळे आता गोंधळ झाला, वेळ गेलाय. खाजू नको तसं, खाजू नको तर.
जरा.
सगळा मेकअप उतरला आमच्या इथे, फॅन बंद केला तुम्ही.
मग काय असं असतंय त्या दिवसात.
सायलेंट राखी.
नको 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 नको.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना म्हणा की कोणी तर.
लावू. ते आता उद्या. योग्यता इकडे या साईडला.
आपलं कसं असतं, गिफ्ट एकामेकाला द्यायचं.
मामी उशीर सोडा.
तेव्हा बंधने पावते का?
हा.
बघा, हसून फक्त आजचे दिवस.
ओके.
दात दात.
नाही नाही, आज घास नाही त्यामुळे.
द्या गिफ्ट.
हं, चला.
बघू ती पेढा एक नाही त्यातला.
हा मावशी, गिफ्ट दे मामाला.
शिवामृत.
मग मामा तुला गिफ्ट.
आज माझ्याकडनं राहिलं गिफ्ट.
सुपारी एवढं कुठं आहे?
एक काम कर, डझनभर केळं.
केळ.
हा, गिफ्ट.
मोठं गिफ्ट. खा केळ.
म्हणा आता.
खा केळ.
बहिणीनं काय दिलं?
केळ.
खायला केळ. जिम चालू आहे त्यामुळे द्यायला लागतं.
आणि हे नारळ त्याच्या संग
हे नारळवाला खायला. खायला.
सकाळी उठून जाताना खायला आणि मग आली खेळ खायला.
मारा फोटो, घ्या फोटो.
डेंजर आला आला.
ओके हा.
चला.
गिफ्ट आणा.
चला उठा, गिफ्ट आणा, घ्या पुढं पुढे घ्या लगेच मार्केटमध्ये घ्या पटापटा.
वा.
तिला मी सेम सेम ह्या बहिणी बहिणीने चॉईस केली साडी, आपण काय बोलत आहे.
काय मला बी सेमच दिली तुमच्यासारखी.
बहिणी बहिणी.
दोघींनी चॉईस केली साडी, त्यामुळे दोघींना सेम सेम गिफ्ट मिळणार येत आहे.
येत आहे इकडून, हा असं.
येत आहे. हा, अंगावरची साडी सेम सेम झाली.
येत आहे. आणि हा, आणि परत रागवायचं नाही, एकामेकाने बोलायचं नाही.
हा, कुणाला काय बोल नका, फक्त परत भांडण करू नका.
ओके, चला हा.
हा, चला.
लावा फॅन.
चालू कर व्हिडिओ.
हे फॅन नाही अजून, अजून लय आहे कार्यक्रम.
ह्यांना आता म्हणतो तुम्ही बसा.
हा, पाय कुठं आहे इथं?
इथं पाय आहे.
हा.
दोघांनी पडा एकामेकाचं.
हा, एकामेकात पडा दोघांनी. मावशी, तू मामाचं पड.
हा, बस, पाय डोक्यावर नाही. हो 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 बस बस बस.
सुखात राहा.
राहा तू गिफ्ट
दिले हा दिल्या घरी सुखी राहा म्हणजे दिल्या घरी सुखी राहा. हा, चल बंट्या बस चल.
आमचा नियम वेगळा आहे.
ए आता
टेबल लागेल.
पोरगी आलेली आहे.
असं लावायचं.
ए, पुढं बघ.
तांदूळ असं पोटाला लावायचा. म्हणजे बसतोय.
नाही बसली.
लय बसते म्हणून भरल्यावानी.
तुम्हाला नाही नाही तसं नाही. हा, वा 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 छान छान.
पाया पडते म्हणून रडत काय?
मग केस कवा कामाला यायचं?
ए, मग राखी बांधणार, कॅन्सल.
पैसे पडले, पैसे पडले.
5,000 जमा ठेवत पण ही ताळी जाऊन ती ताळी झालं गेलं संपलं.
हा, लावा.
ताळी ताळी गेलं म्हणलं ना तुला.
बसा की जरा.
असं फेकणार आम्ही असं.
बसतो.
तोंडात फेकून हाणल्या ताळी आम्हाला.
त्यांना घर घरा आणण्यापासून खर्च आहे का सगळा?
हा?
घरनं आणण्यापासून खर्च आहे सगळा?
हा, मग
जेवणाचं चालतंय ते. संध्याकाळी फ्लॅश मोडला जेवणाचं खर्च आहे. संध्याकाळी तिकडे जेवण आहे फ्लॅश माउंटला, हॉटेल फ्लॅश माउंट.
अकलूज.
2 महिने 2,500 खर्च नको वसूल करायला.
ते हुडकायला तर दिवस जाईल दोन तीन.
हा हा चांगलं दिसते.
आणि पेढ्याचा बॉक्स आपापल्या घरी घेऊन जावा राहिलेला.
हा बरोबर आहे.
हा, फोटो काढा चला इकडे बघा लगेच फास्ट.
शिवानी सांग की तू बघलेला.
इकडे बघा.
पण तिच्या तोंडावर दिसतोय पैसे लय गेले.
चला जावा कुणी आहे कुणाची.
हा पाया पडा पाया पडा.
नाही गिफ्ट घ्या आधी.
बरं गिफ्ट घ्या.
गरम म्हणून ते एकट्या घरातले बाहेर जात नाही पटांगण. शेडमध्ये.
जर गेलं तर उकडणार बाई कशाला जाऊ तुझ्या?
नाही तिथं नव्हतं उकडत.
बाई सगळं आणली
बघा इकडे.
बाई आणले.
हा, पाया पडा चला उठा.
पाया पड असं एक जोर अशी धक्का दे त्याला.
ए तुला पाया पडायचंय परत. हा, मग तुला जोरात धक्का मिळेल.
जा जा.
तनुला काय देऊ नका, दोन्ही नोटा इकडे द्या.
हा बोल की.
पुढल्या वर्षी 10,000.
नाहीतर रुपया 2 रुपये असेल तुमच्या खिशात. ताट रिकामं ठेवायचं नाही, पैसे ठेवलं बस झालं.
देणार नाही गिफ्ट देणार रक्षाबंधन झाले असले.
तू त्या दिवशी पासून सांगते बर्थडे पासून माझ्या.
बर्थडे पासून सांगत आलो मी.
सांगत सांगत कुठला बड्डे येतो हो.
अगं आधी खोकला लावायचा असते मग त्याच्यावर लावायचं.
तिनं बघ काय केलं.
बरं, असं नाही. वावळा वावळा वरत घ्या.
डोक्याला लावलं काय?
असं द्या हा.
वरत घ्या.
बाई
आता लावतो तांदूळ.
बघायचंय का?
तांदूळ लावा आता.
कुठं नाही अजून.
नाही अजून.
नंबर आला यायचा त्याचा.
गिफ्ट नाही पाहिजे त्यामुळे बसवलं ना मला.
तिकडं चमा चमा चमकाय लागल्या तो.
आता
आवडले का?
खरं सांग मला. आता लय भारी झालं, आता भारी झालं. हा, चला इकडे बघा, चला वेळ वेळ तुम्ही सगळ्यांचा धन्यवाद.
टाकायला राहिली की आता?
नाही, आता नाही त्या त्या देऊ तांदूळ चला.
राहिलं तांदूळ.
आता ह्याच्यात ना ब्लाऊज काढून शिवला ना मग आणखी छान दिसेल.
काय खरं नाही परत उद्या.
आज राहू द्या.
ए पाय पड.
लय चोर चोरच बोलते.
हा, लय बोलणार असते.
द्या मग आणा इकडे.
ए सर, गिफ्ट बघू दे. ए ए ए ए ए ए चिमे, थांब की.
लगीन झाल्यावर द्यायचं.
हा.
गिफ्ट सगळी माणसं गेले जाणार ती.
आमचं गिफ्ट उद्या येणार आहे, तयार नाही झालं
एक तर लगीन व्हायच्या आधी गिफ्ट द्या, परत बायको आल्यावर देता नाही देता काय नाही.
बोलताव नाही बोलताव.
लाव, लाव. तसं लाव, तिथे तांदूळ लाव, तांदूळ तर लागलं त्याला.
ए, लागलं की.
लाव, नीट लाव.
नीट लाव, हा. कमळ ओढ भरायला लागेल. हा बा.
बघा कसं चिमटी दिलून लावती.
ए, बस बस, नको नको.
चालतं की.
वाढदिवस आहे.
फुलं नसते ते टाकत.
काय असं ते तेडा लेकरांच्या करण्यात वेळ जायला.
36.
अर्धा बिटा खा गिरे.
6 लिटर देतो 36.
नाही हो.
ए, इकडे उरक
36 म्हणा.
पुढे बांध, पायाला बांध.
पायाला बांध.
36 द्या की ते 5 लिटरवाला.
वळवा.
आहे ते की.
आणि मुंडी हलवा.
मुंडी हाल.
मेरी प्यारी बहना आई.
राखी के दिन.
चला, नाश्ता बघा.
काय धरून आणलं बघ. नाही, मागं मोर गेला पाहिजे इकडं तिकडं.
नुसतं हळू.
छोटासा छोटासाच लाव.
खोल खोल. नीट लाव, सरळ नीट लाव.
ए, बघ.
ए, लागलाय, ए लागलाय.
बाताड्याच्या बाताड्या.
ए, लागलाय तने, लागलाय, नको.
लाव.
चिमटे.
तांदूळ लाव का?
तांदूळ लावा, ते वाळून चाललं.
ए गपार.
तांदूळ लाव हातात.
काय गं?
चिमटीत लाव.
लावताना चालतंय.
नीट लाव.
आताच नाहीत लाव मला.
ए, तसं नाव चिमटीतच असते काय? लाव.
जरा बघ थोडं खाली.
लाव हा.
हो.
नाही घ्या.
असा. सगळं चांगलं करून बरं.
ते इकडचं इकडचं काढ जरा हा.
कुठलं पद्धत काढली, कुठलं मळवट भरायची.
अहो गा म्हणा चिटकाले.
मळवट भरायची पद्धत काढली.
लावून टाकून खायला आता का? खा.
हा, राखी.
राखी बांधून घ्या.
नाही, नाही, वेगळा.
तो ते हळू तिकडून खाली वरती तिकडून खाली.
तिथं 2 रुपये सुट आणलेले देऊन टाक.
पुढल्या वर्षी 1 रुपया वाढला जाईल.
हा.
हा.
मानधन वाढलं जाईल.
वर्षाला.
हा, वर्षाला 1 रुपयाला वाढलं जाईल, कारण इकडं
वर्षाला एक रुपया वाढला पाहिजे.
देखो.
पुढल्या वर्षी काय माहिती लगीन करून जाते त्या का काय.
हा, व्यवस्थित.
तिच्या मनावर.
Serious matter.
इकडे बघा, थांबा.
चार वेळा वावळायचं असतं.
ओवळा अजून एकदा.
हा, हस.
खरं खरं असं.
बस बस.
हा.
ते शेवंत दिसले ना असं त्या गल्लीतली. हा.
चंपा.
त्यांनी आशीर्वाद दे चांगला, पुढच्या वर्षी लगीन होईल म्हणून.
तसलं काय देऊ नको.
दिग.
दहावीतनं पुढे जाऊ दे.
मनातली मनात द्या, मनातली मनात कळत नाही कुठला दिला.
दहावीतनं पुढे जाऊ दे.
वड्याच्या कडेला जा.
प्रसाद
काय करू नाही बाबा.
माझा काय संबंध नाही त्याचा.
हा, आता हे काय तर आणलेलं आहे बघा.
गिफ्ट.
त्या कागदात बनवून काय आणलंय? खरं सांगा.
हा, द्या द्या गिफ्ट.
आता दाखवायचं नाही ते वाटतं.
ए, फोटो काढा, फोटो. त्याने फोटो काढ.
त्यालाच भेटले, त्याने गिफ्ट काय आणले.
काय ते तोंडात खायचं
बघा जरा असं शिका गिफ्ट द्यायला.
बचत कंपनी मग बस.
पहिल्यांदाच दिलंय बरं का तनीला गिफ्ट. हा पहिल्यापासून म्हणजे
सुरुवात पहिल्यांदा झाली.
काय आणलंय?
ड्रेस आणला दिसते.
ड्रेस.
बरोबर बरोबर.
ड्रेस आहे ड्रेस.
ए, खुश.
You you.
वा. फडकून दाखव, उघडून दाखव सगळा.
फडकून दाखव. अरे,
हे छान आहे, छान आहे ड्रेस.
छान आहे, छान.
आता मला घेऊन जावं लागते.
एक नंबर, एक नंबर.
चालतंय चालतंय, काय अडचण नाही, ओकेच.
तनी खुश.
नाही, खुश. जा घालून ये त्याने.
जगाला नाही अगं, फिटिंग करावं लागल.
त्या आधी शिवानी ना उशीर बांधा पाहिजे होता.
सालाबाद प्रमाणे.
नाही, मोठी आहे ना शिवानी अगोदर.
हे असू दे.
लावू दे, लावू दे.
आमचं दरच्या वर्षी रक्षाबंधन.
टिक्का लावून नुसता.
बघू इकडं. तांदूळ घे.
तांदूळ लाव दे, टिक्का टिक्का लाव. टाक असंच. घेऊन टाक.
बघू ना, ए, बघा ना.
डोळ्यात नसतं का वर डोक्यावर टाकायचं असतं.
पेढा चारा.
चिव थांब, ती चारते.
आता शिकली तर त्या बारीनं तिला सांगावं लागते, लई सांगावं लागत होतं. आता बरोबर शिकली.
काय बाबा, हातात ठेव हा.
थांब पिल्या.
राखी बुक कशी आहे तुझी? छान आहे का?
Pink pink.
घेतली बाबा, बरोबर हातावर टिकवली.
इकडं गिफ्ट तर रेडी आहे ते बघ लगेच आहे का? ओक ओक.
गिफ्ट बी रेडी आहे इकडं का?
ओ हे सापटण्याची
बरोबर आणलं जे तिथं?
हा.
बेंबळ्याची माणसं.
हे सापडणे कर.
हा. मस्त गिफ्ट आहे शिवानी, एक नंबर विषय हा.
काय खरं नाही.
बा तुमचा फोटो.
कधी आणलं रे गिफ्ट तुम्ही?
चांगलं आहे, चांगलं.
इकडे बघ शिवानी कशी. हा.
गोळ अजून एकदा. हा ठेवा आता.
पाया पडा दीदीच्या.
वा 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 वा, छान दिसते बघ.
दीदीच्या पाया पडा.
ताट बाजूला काढा.
ओढणी बिडणी सगळी घेतली का?
हा, पाया पडा.
तर थोडा ढगळा आहे पण फिट केला चांगला होतो.
होते फिट केलं.
द्या गिफ्ट तिला.
हा.
जरा दाखवा काय गिफ्ट आणलंय आम्ही.
अरे वा.
दीदीने द्यायचं असतं ना कुशाला.
नाही
नाही.
कुठे येते ते?
नाही. परत द्यायचं ते नाही हिला.
देखो देखो फिर.
उलट झालं का?
उलट झालं.
उलट झालं.
अच्छा अच्छा अच्छा.
अजून एक आहे की?
ए काय झालं?
हा, तिचं हिला झालं नाही, तिला बदली झाला. मोठा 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 कुठला ड्रेस आहे? मोठा ड्रेस कुठला आहे? हे आहे.
हा. दाखवा काढून काय. थांबा.
छान छान मस्त दिलाय बाबा ड्रेस.
लगेच जाऊन थोड्या वेळानं. दाखवा तुमचं. अयो.
ओ शपथ.
पॅन्ट घ्यायच्या बायचा राडावर.
अयो एवढी मोठी वय पॅन्ट.
खुशा यांची पॅन्ट आहे, जा घालून ये, पळ. शर्ट आहे.
अग अग.
छान, चला घाला घ्या.
थांब थांब चिऊ, तिला कळते आता, थांब तिला समजते आता.
वा वा वा, छान. अरे वा, तिने बघितलं सगळ्याच.
हं.
तांदूळ टाका.
बस. हा, असू दे, जाऊ दे. साईडला घ्या. हा, हाताला बांधा.
पेढा. हा, इकडे बघा.
बस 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 बस, परत खाली हो. आता ते तांदळ थोडं
राहू दे.
माग.
मागं बांध, मागं बांध शिवानी.
बांगडी भगवान हा.
हा, बांधते का?
हुशार आहे की.
कळतंय तिला ना आता.
तुला माहित आहे सगळं. शिवधर लागला त्याला.
अलका कुबल कशी दिसतेय? औ, कशी दिसते?
काय पण म्हणू काय?
ती पेड आहे ती ठेवा.
होय.
मला मला हाणून पुन्हा.
नाही म्हणा.
लाडू आहेत, लाडू ठेवा तिथं.
नाही, आमची अलका कुबल आहे ते.
होय.
हा.
खरं का?
हो, मग विषय आहे काय? मी नाव पडले तिचं अलका कुबल. तिला कमेंट मध्ये सुद्धा सगळी म्हणते ते अलका कुबल.
आम्ही आणलेलं कुठं आहे ते लाडू?
आणि मी आणलेला.
टाकलं ध्यान.
तिथे चिवच्या बड्डेला आजीचं गिफ्ट होतं ते लाडू.
नाही, लाडू नव्हतं. बिस्किट बघा.
बघा बघा.
छान बिस्किट.
पण पॅक केलं आम्ही.
आता ओवळ.
ओवळा. ओवळू दे की, ओवळा राहिले का असं का का?
हा, अर्धच काम आहे. अजून एकदा, अजून एकदा, अजून एक फिरवा, अजून एकदा ओवळ.
अजून एक.
आम्ही खुश आहे, इकडे बघ.
कुशा तिकडं बघ, तिकडं. कुशा कसं हसतंय.
बाबा, अजून एकदा.
थांब, थांब, मी सांगतो तुला असं कर. तू दे तिला आता.
हा, देऊन टाका.
हम्म.
वा वा, हाताला धरा, फोटो काढा.
आणि घालून या हो.
हा, जावा.
बरं का?
कारीगारी बघा नुसती. कारीगारी.
तर इकडे मोठी बहीण हे करायला लागले. ओ, तसं काय तुम्ही फिरवा फिरवी केली?
नाही, फिरा फिरा काय उसनं घेतलंय.
अरे नाही बाबा, तसं असतंय का?
स्कॅनर मारायचं असल्यावर कसं करायचं? कुणाची स्कॅनर मारते?
स्कॅनर मिळत नाही.
दिलेलं दिलं तिने.
तिने मी दिली सकाळी.
असू दे, असू दे.
आईच्या पप्पाने बी दिलं.
असू दे की मग.
तिच्या ह्याच्यात चार नोटा येते असल्या आता.
असू दे की.
दाखव त्याला, त्याशिवाय ते स्वपट नाही.
असू दे की मग.
नाही ना, दाखवच.
नको मला नाही पाहिजे.
शिव, दाखव त्याला नोटा.
अरे अरे, मांजर.
नाही, नाही, उठ, नवीन कपडे घातले ती, पाऊस आलाय, कपडे बिपडे काढ टाकले की.
बक्षीस टाकलं.
इकडे बघा.
थांबा, इकडे बघा, मी बी काढतो छान पैकी.
अय, तर चला, आपण आलोय आता बरं का जेवायला. मग रक्षाबंधन तिकडं, जेवण इकडं. मोठी लोक आहे ती. ताई, पुरणपोळ्या चांगल्या केल्या का? नाही, पुरण घातलं का? काय येतं का नाही? शिकवलं नाही तुम्हाला काय?
म्हणून तर बोलावलं तुला ग. मला येत नाही.
मला नाही
येत नाही.
हिला बोलवायचं का नाही हिला?
आम्हाला बोलावलं होतं, म्हणजे माणसं तिकडे आटपाडीच्या आल्यामुळे मला यायला जमलं नाही. नेमकी ती पण आली तिकडची माणसं.
अरे देवा, बरं, जाऊ द्या. आमचं हे आमच्या
सगळी
सॉरी, वहिनी छान असं मस्त स्वयंपाक करते ते बघा. आता मी खाल्ल्यानंतर ना तुम्हाला सांगणार कशी टेस्ट आहे. योगिताला तर आमच्या पोळ्या नाही, चपात्या नाही ना काय नाही, काय सुद्धा येत नाही हिला. नुसतं उंडकी पोरगी आहे ही. तसली बायको पण आल्या भल्याला काय माहिती असते. नुसतं कामाची नाही ना काय नाही, आयतं खाते फक्त, दुसरं काय करत नाही.
ती वाढ ठेव आता.
तर चला, जास्त होतंय काय की बोललो आपलं. वाडा का नका नाव काय इकडे वाढायला लागले ती. जेवण करतो आम्ही आता मस्त. एवढी भूक लागली, एवढी भूक लागली ना आयुष्यभर तुम्हाला सांगते.
नुसतं भजीच खाते ग. भजी.
बघा इकडं सगळे आहेत, त्यावर सगळं बसलंय जेवायला. जेवा जेवा. लय भूक लागले सकाळपासून. नुसतं नाश्ता केला होता, डायरेक्ट इकडं चालू. इकडे घेतलं बघा पुरणपोळी आणि आमटी घेतली खायला. आईने घेतले शेवग्याची शेंग. हा, खाऊन घ्या. चला, आता मी जेवण करतो आता. बरं चला, झाला कार्यक्रम आता.
तुलाच माहिती आहे, मला काय माहित?
आणखी काय आहे का?
नाही, तुझं काय आहे का बघा आणखी.
नाही, माझं काय नाही.
चला, मेकअप उतरला म्हणजे चला घरी आता.
आता चला, आता गॅरंटी संपली makeup.
फिरून जाऊन करा आता का डबल डबल.
तर चला, आता जेवण बिवणं झाली, सगळे घरी आली. ए, झालं का? काय राहिलं का?
बक्षीस दिलं नाही मला.
बक्षीस राहिलं.
बड्डेला बड्डेला.
गिफ्ट दिलं नाही.
बड्डेला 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 बड्डेला.
खाली खाली खाली
चला, येऊ का आम्ही आता? येऊ का आता?
याओ याओ.
या.
चला, तुम्ही जावा, आम्ही येऊ.
हम उधर जाते, तुम उधर जाती.
हा, चलो फिर मग. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. काय?
काय सांगायचे?
कमेंट करून सांगतो आम्ही.
हा, कमेंट सांगा ते.
व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. हा, चला मग आता बाय बाय.